सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात, शुभ गुरुवार. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध, अध्याय 59वा. निंबराजाची संसार कहाणी व परमार्थ यात्रा. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे व ऑडिओ शेवटपर्यंत ऐकावा. निंबराजाला संकटमुक्त करून श्रीहरीनं त्याला आपल्या अस्तित्वाचा प्रत्यय दिला. निंबराजाचं मन त्यामुळे अधिकच भक्तिभावानं भरून आलं. त्यानं पुनश्च एकदा सबंध भारतभर यात्रा केली. त्याच्या दोन्ही अर्धांगिनी त्याच्या आतुरतेनं वाट पाहत होत्या. तत्परतेनं संसार सांभाळत होत्या. लेकाच्या कोड कौतुकात बाललीलात रमत होत्या. परमेश्वराची प्रार्थना करत होत्या की आमच्या पतीला सुखरूप संसारी धाड. आणि एक दिवस खरोखरच निंबराज गावाच्या वेशीवर येऊन धडकला. त्याच्या कामिनीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सगळ्या ग्रामस्थांनीही निंबराजाचं स्वागत केलं. त्याच्या नावाचा जय जयकार करत त्याला आदर सत्कारानं गावात आणलं. आपल्या लाडक्या लेकाला बघून निंबाला अतिशय आनंद झाला. प्रेमानं त्यानं त्याला मांडीवर घेतलं, पण शिवराम कसला अवखळ, तो खेळायला पळून गेला. पहिल्या बायकोनं त्याला धरून आणलं आणि सांगितलं, बाळा, अरे हे तुझे बाबा. त्यानंतर गुलाम खुदकन हसला आणि त्यानं निंबाच्या गळा मिठी घातली. निंबराज देशाटन करत असूनही त्यांचा संसार सुखी होता. त्याच्या बायका अतिशय समंजस, शांत, सुस्वभावी होत्या. असेल त्यात त्या समाधान मानायच्या, बहिणीप्रमाणे एकमेकांशी वागायच्या. त्यामुळं घरात कधीही कचकच नसायची. उरलं पुरलं कसंही असलं तरी त्याचा गाजावाजा नसायचा. लोक आश्चर्य करायचे. वेगवेगळ्या तऱ्हांनी त्याच्या संसाराबद्दल बोलायचे. दोन बायका करून त्यांच्यावर संसार सोपवून हा आयद्यासारखा बसून हरिहरी करतो. बरं, ते सुद्धा इथं राहून नाही, वनवन भटकून. येताना मात्र काहीतरी डबोला आणलेलं असतं. म्हणून तर तो इतक्या दिवस गायब होऊनही बायका खुश असतात. आणलेलं डबोलं संपलं की पुन्हा हा गायब, म्हणे तीर्थयात्रेला जातो. तेच ना, अहो कसली तीर्थयात्रा आणि कसलं काय, सगळी भोंदूगिरी नुसती. जसे तुमचे डोळे तसंच तुम्हाला दिसणार. आम्हाला तर त्याचं कीर्तन भजन ऐकून अतिशय समाधान वाटतं. त्याच्या दर्शनानं मनाला सुख होतं. गावातले लोक निंबांबद्दल असे काही बाही बोलत असत. निंबाच्या दिनचर्येत मात्र काही बदल घडत नसे. गावात येऊन स्थिरस्थावर झाल्यावर त्याने काशीहून आणलेल्या गंगेचं पूजन केलं. सगळ्या गावाला भोजन देऊन प्रसाद वाटला. अशा प्रकारे त्याची अतिशय सुखानं कालक्रमणा चालली होती. दिवस भराभर संपत होते. पुन्हा भागीरथी गर्भिणी झाली. यथावकाश तिला पुत्ररत्न झालं. घरात आनंदी आनंद झाला.
निंबराजाला मात्र वाटलं की आपण पुरते संसारात गुरफटलो, पण गुरुच्या सांगण्याप्रमाणे सर्व करत असताना त्यानं परमार्थाची कास सोडली नाही. तो अधिकाधिक ध्यानधारणेत ईश्वर भक्तीत मग्न राहू लागला. अलिप्त पण निरासक्त बनण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्यावर एक आघात झाला. त्याची पहिली पत्नी वारली. भागीरथीला अतीव दुःख झालं. गावातले लोकही हळहळले, पण निंबराज शांत होता. तो यत्किंचितही डगमगला नाही, डळमळला नाही. त्यानं आपल्या पत्नीला सांगितलं, ही ईश्वराची इच्छा होती, त्यात आपण काय करणार? सूर्यास्त हा अपरिहार्य आहे, तसंच मरणही अपरिहार्य. शोक कशाला करायचा, विवेकानं वागा. दुःखावर मात करून निंबराज वावरत होता. काही दिवस लोटताच कुमार वयात आलेल्या आपल्या मोठ्या मुलाची त्यानं मुंज केली नि त्याच्यावर मुंजीचे संस्कार होताच पत्नीला सांगितलं, आता मात्र मला तू काही दिवस तरी मोकळीक दे. रामेश्वराची पूजा करून मी येताना सेतू घेऊन आलो. तो गंगेला अर्पण करायचा माझ्या मनातला हेतू होता. तो हेतू काही सफल झाला नाही, अपूर्णच राहिला. मनात केलेले संकल्प पार पडले नाहीत म्हणजे मनाला अतिशय रुखरुख लागून राहते. तशीच विकल अवस्था माझ्या मनाची झाली आहे. मी संकल्प पुरा करतो आणि लगोलग माघारी येतो. निंबराजाच्या पत्नीनं त्याला त्याचा संकल्प पूर्ण करायला काशीला जाण्यासाठी अनुमती दिली आणि कळवळून विनंती केली की दोन्ही मुलांसकट मी एकटीच आहे, माझ्यासाठी नाही तरी निदान या दोन लेकरांसाठी तरी लवकर परत या. आपल्या चरणांची मी वाट पाहते आहे. तिची विनंती मान्य करून निंबराज यात्रेला बाहेर पडला. मनोमन संकल्प केल्याप्रमाणे रामेश्वराहून काशीला आला. रामेश्वराचा सेतू गंगेला अर्पण केला. यथासांग तिची पूजा केली. भक्तिभावानं श्रद्धेनं तिचा निरोप घेतला आणि तिला विनवलं, वारंवार मला तुझ्या दर्शनासाठी बोलाव, असं म्हणून साश्रू नयनांनी तो माघारी फिरला. मजल दरमजल करत गावी आला. बायकोला शब्द दिल्याप्रमाणे लवकर घरी आला. दोन मुलांसकट संसार करू लागला. सुखासमाधानात दिवस जात होते. भागीरथीला पुन्हा दिवस गेले तेव्हा निंबराजानं आपल्या सासऱ्यांना कळवलं. जवळच्याच गावी भागीरथीचं माहेर होतं. हांगा नदीच्या पलीकडच्या पंचक्रोशीत भागीरथीच्या वडिलांचा चांगलाच दरारा होता. ते तिथले अष्टाधिकारी वृत्तिवंत होते. त्यांनी आनंदानं लेकीला बाळंतपणासाठी आपल्या घरी नेलं. तिचं हवं नको पाहिलं व उत्तम रीतीनं तिची बडदास्त ठेवली. योग्य वेळी 9 मास 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर भागीरथीला पुन्हा तिसऱ्या वेळेसही मुलगाच झाला. आपला तो नातू बघून निंबाचे सासरे हरखले. त्यांनी आपल्या मुलीला सांगितलं की तुमचं दैवत नरहरी आहे, तर ह्या मुलाचं नाव नरहरीच ठेव.
वडिलांचं ते सांगणं भागीरथीला पटलं. तिनं निंबाला तसं विचारलं, त्यालाही ते पटलं. नि तिसऱ्या मुलाचं नाव नरहरी असं ठेवलं. तीन मुलांच्या गोकुळात दोघेही रममाण झाले होते. निंबालाही गोजीरवाण्या मुलांचा लळा लागला होता. संसारात रमताना तो परमार्थ मात्र मुळीच विसरला नव्हता. पण एखाद्या गोष्टीची लहर यावी आणि बाकी सगळं विसरून जावं तसं निंबाचं व्हायचं. यात्रेला जायची त्याला सनक यायची. तो त्याचा स्वभाव धर्म झाला होता. परमेश्वराला भेटायचं वारं अंगात आलं म्हणजे तो सुसाट निघायचा, संसाराचं भान भिरकावून द्यायचा. तसंच त्यानं तिसरं अपत्य होताच केलं. तो पत्नीला सांगून पंढरपुराच्या वारीला निघाला. श्री पांडुरंगाच्या दर्शनाला तो उत्सुक झाला होता. वाटेत त्याला अनेक संत भेटले. अनेक भाविक पंढरीच्या वारीला निघाले होते. विठ्ठलाचं नामस्मरण करत दिंड्या चालल्या होत्या. निंबही त्यात सामील झाला. निंबाच्या बरोबरीनं एक तेजपुंज ब्राह्मणही चालत होता. त्यानं संभाषण वाढवून निंबाशी मैत्री केली. त्याला दृढ आलिंगन दिलं. हा तेजस्वी ब्राह्मण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून प्रत्यक्ष श्रीहरी होता. निंबाला मात्र त्याची जाणीवही नव्हती. निंबानं त्या ब्राह्मणाला विचारलं, आपण कोण, कुठले, कुठं असता, पुन्हा केव्हा भेटाल? अरे मी तर पंढरीच्या रावळात असतो, तिथंच कायम उभा राहतो. तुझ्यासारखे वैष्णव भक्त मला आवडतात. या दिंडीमध्ये मी त्या सर्वांची गाठ घेतो, त्यांना भेटतो. माझीही पताका आहे, ती तेवढी खांद्यावर घे. समोर तो भक्त उभा आहे, त्याला मी भेटून येतो आणि मग माझी पताका नेतो. असं म्हणून विठ्ठलानं वारकरी पंथाची पताका निंबाच्या हाती दिली आणि त्या गर्दीत तो अदृश्य झाला. कितीतरी वेळ ती पताका खांद्यावर वागवीत निंब रस्ता कापत होता. त्या ब्राह्मणाची वाट पाहत होता, पण तो ब्राह्मण त्याला कुठं दिसेना. तेव्हा त्यानं त्या गर्दीत त्या ब्राह्मणाची चौकशी करायला सुरुवात केली. दिंडीतील सगळे आश्चर्यचकित होऊन निंबाकडे पाहू लागले, कारण असा ब्राह्मण कुणीच पाहिला नव्हता. मात्र निंबाच्या खांद्यावरची भरजरी रेशमी पताका पाहून बाकीच्यांचे डोळे विस्फारले गेले. त्यांनी निंबाला विचारलं, काय रे, पताका आणलीस कुठून? आतापर्यंत तर नव्हती. काय सांगू बाबांनो, विठ्ठल नावाचा पंढरी निवासी ब्राह्मण माझ्या हातात ही पताका देऊन गेला. थोड्या वेळानं येतो म्हणाला, तो आलाच नाही, म्हणून तर त्याची चौकशी तुमच्याजवळ करत होतो. निंबराजा, अरे कुणाला शोधतोस तू? साक्षात पंढरीरायाला. त्यानंच प्रत्यक्ष येऊन तुझ्या हाती पताका दिली. तू खरोखर धन्य आहेस. आता दरवेळेला आषाढी कार्तिकेला तू यात्रा कर आणि ही पताका सांभाळ. अरे योगी वृंद ज्याच्यासाठी जीवाचं रान करतात, तापसी तपश्चर्या करतात, तो तुला असं सहजासहजी भेटून गेला, तुझ्यावर कृपाछत्र ठेवून गेला.
आम्ही आयुष्यभर वाऱ्या केल्या, पण आम्हाला कधीच त्याचा साक्षात्कार झाला नाही. तू खरोखरच भाग्यवंत. हे ऐकून निंबाला दुःख झालं की साक्षात परमात्मा येऊनही आपण त्याला भेटू शकलो नाही, त्याच्याशी सलगी करू शकलो नाही, त्याला ओळखू शकलो नाही. श्री विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीनं तो झपाटला, मोठ्या आतुरतेनं पंढरीची वाट चालू लागला. चंद्रभागेच्या तीरावर प्रचंड समुदाय जमला होता. भजन कीर्तनाचा कल्लोळ उसळला होता. त्या प्रसन्न वातावरणात निंबराज सुखावला. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनानं निवाला, समाधान पावला, तृप्त झाला. पत्नीला सांगितल्याप्रमाणे त्यानं परतीचा मार्ग स्वीकारला आणि गावी परत आला. त्रिमूर्तीच्या अवताराप्रमाणे असलेल्या तीन पुत्रांसोबत निंब काही दिवस सुखानं राहिला आणि येणाऱ्या कार्तिकीला त्यानं पंढरपूरला दैठणपासून नमस्कार घालीत जायचा संकल्प केला. मनात आलेला संकल्प त्यानं पत्नीजवळ बोलून दाखवला आणि तिची परवानगी घेऊन तो आपल्या गावच्या वेशीपासून दंडवत घालत निघाला. गावोगावचे लोक येऊन निंबाचा हा उपक्रम बघत होते, त्याचं कौतुक करत होते, त्याचं दर्शन घेत होते. भक्तवत्सल पांडुरंगालाही त्याची दया आली. त्यानं आपल्या भक्ताच्या श्रमाचं चीज करायचं ठरवलं, त्याच्या स्वागतासाठी वेशीवर जायचं ठरवलं, त्याच्या दर्शनातून मनाला संतोष व्हायचं ठरवलं. पण रुक्मिणीला निंबाची सत्वपरीक्षा घ्यायची लहर आली. तिनं तसं देवाला सांगितलं. देव म्हणाला, प्रिये, त्याचा भाव सरळ आहे, तो भोळा भाबडा आहे, माझ्याच प्रीतीनं वेडावला आहे. त्याला माझ्या भेटीच्या मोहाशिवाय दुसरे कुठलेच मोह नाहीत. तो निरासक्त निर्मोही बनला आहे. रुक्मिणीला हे पटेना. तिनं देवाचं न ऐकता त्याला सांगितलं, तुम्ही इतकं तुमच्या भक्ताचं वर्णन करता, पण त्याला पूर्णपणानं ठकवून दाखवीन तरच नावाची रुक्मिणी. असं म्हणून रुक्मिणी वेश पालटून चंद्रभागेच्या तीरी आली. तिचा अनुभव होता की भले भले तापसी संन्यासी कनक आणि कामिनीला वश होतात. रात्रभर हरिनामाचा जयघोष करून हरिभक्तीचे कथा कीर्तनातून गोडवे गाऊन शुचिर्भूत होण्यासाठी निंबराज तीरावर स्नानासाठी आला होता. स्नान करून विठ्ठलाचं दर्शन तो घेणार होता, त्याच्या चरणी नतमस्तक होऊन विसावणार होता. म्हणून झटपट स्नान करून तो मंदिराजवळ आला. मंदिरात जाण्यासाठी तोबा गर्दी होती, रांगा लागल्या होत्या. मंदिराच्या आवारात तऱ्हेतऱ्हेची दुकानं होती. रांगेत उभं राहण्यासाठी निंबराज रस्त्याने चालला होता तेव्हा त्याला एका प्रौढ स्त्रीनं हाक मारली आणि विनवलं, तुम्ही मोठे संत दिसता, कनवाळू दिसता, म्हणून माझ्यावर एक कृपा करा. मी लेकूरवाळी आहे. घरी माझा तान्हा माझ्या पान्ह्यासाठी व्याकुळला असेल, पण हा हार टाकून कुठं जाऊ? त्यापेक्षा तुम्ही देवळात जायच्या आधी जरा या हारापाशी उभे राहा. मी पटकन जाऊन माझ्या तान्ह्याला पाजून येते. माझं घर इथून अगदी जवळ आहे.
त्या स्त्रीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निंबराज ती पाटी राखत कितीतरी वेळ उभा राहिला. रांगेच्या बाहेर दर्शनाला न जाता हा उभा आहे लोकांना कळेना. तास झाला, 2 तास झाले, 4 तास उलटले, तरी ती स्त्री हारा घेऊन जायला यायची चिन्ह दिसेनात. निंबानं आसपास चौकशी केली, दुकानदारानं विचारलं, पण कुणीच त्या हारा घेऊन बसणाऱ्या स्त्रीला पाहिलं नव्हतं. आसपासच्या दुकानदारांना निंबानं विनवलं की ही पाटी ठेवून घ्या आणि मला दर्शनाला जाऊ द्या. तेव्हा दुकानदार म्हणाले, आमच्यावर का आम्ही जबाबदारी घेऊ? ती स्त्री येऊ दे आणि तिच्या स्वाधीनतेची पाटी करून मगच तू दर्शनाला जा. निंबराज विठ्ठलाचं दर्शन नाही म्हणून कष्टी झाला. त्याच्याबरोबरचे संत सज्जन दर्शन घेऊन बाहेर आले आणि पाहतात तो काय, निंबराज आपला उभ्याचा उभाच. त्यांनी विचारलं, निंबा, दर्शन न घेता तू इथं का उभा? तेव्हा निंबानं सारी हकीकत त्या सद्गृहस्थांना सांगितली. आश्चर्य वाटून त्या लोकांनी पाठीवरचं फडकं बाजूला करून बघितलं आणि सारे थक्क झाले. गाजराऐवजी पाटीत सोन्याच्या चिपा होत्या. क्षणभर निंबाचे डोळेही विस्फारले. तो दृढमूढ झाला. मग मात्र त्याला अतीव दुःख झालं. परमेश्वरानं आपली अशी का सत्व परीक्षा पाहतो हे त्याला कळेना. त्यानं श्री विठ्ठल चरणी जाऊन टाहो फोडला आणि त्या पाटीतील सर्व सोन्याची गाजरे यात्रिकांना वाटून टाकली. त्याचं ते कृत्य पाहून जनसमुदायातील काहींना आश्चर्य वाटलं, काहींना तो खुळा झाला असं वाटलं. निंबाचं मात्र कुणाकडे लक्ष नव्हतं. तो रुक्मिणीच्या पायाशी धरणं धरून म्हणत होता, जगाच्या माऊली, तू का अशी माझ्या मागे लागलीस? का माझी सत्व परीक्षा बघणार? मी सर्व संग परित्याग करायला बघतो आहे आणि माऊली, तू मला साऱ्या मायामोहात गुंतवू पाहते आहेस. कसं होणार? माझ्यासारख्या हीनदीनावर दया कर नि मला पदरात घे. अशी प्रार्थना करून निंबानं दोघांच्या चरणी लोटांगण घातलं आणि नैवेद्याच्या तयारीसाठी तो बाहेर पडला. पुन्हा स्नानासाठी चंद्रभागेवर आला. चंद्रभागेवर एक तेजपुंज ब्राह्मण हाती चिपळ्या घेऊन गळ्यात एक तारी अडकवून भजन करीत होता. निंबाला पाहताच त्यानं निंबाला आलिंगन दिलं आणि म्हटलं, हे बंधो, तू आलास बरं झालं. मी केव्हाची वाट पाहतो आहे. माझे हे सर्व कपडे वस्तू हाती धर आणि मला स्नानाला जाऊ दे. निंबाच्या गळ्यात त्यानं आपल्या गळ्यातली माळ, एक तारी, पायीचा खडावा, खांद्यावरचं उपरण आणि डोईवरचं पागोट सर्व वस्तू उतरवून दिल्या आणि तो ब्राह्मण स्नानाला गेला. काठावर त्या ब्राह्मणाच्या सर्व वस्तू ठेवून निंबराज एकतारी वाजवत उभा होता. बराच वेळ गेला तरी स्नान करून ब्राह्मण येईना. निंब अस्वस्थ झाला. वाळवंटातले लोक मात्र निंबाकडे चकित होऊन पाहत होते.
कारण त्यांना निंबाच्या जागी श्रीहरी साक्षात पांडुरंग विटेवर उभा राहून भजन करताना दिसत होता. निंब ह्या बाबतीत अनभिज्ञ होता, त्याला उलगडा होईना. त्यानं कळवळून लोकांना विचारलं, तुम्ही पाहिलात का तो ब्राह्मण? तेव्हा लोकांनी सांगितलं, निंबराज कुठला ब्राह्मण? अहो साक्षात पंढरी राया तुम्हाला त्यांची आभूषण देऊन गेले, प्रसाद देऊन गेले. हे ऐकून निंबालाही आनंद झाला. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील 59वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.